Good morning friends. आपण ह्याच्या मागचा जर व्हिडिओ पाहिला असेल तर आपण इथपर्यंत पोहोचू शकलो होतो. त्यानंतर मध्ये 8-10 दिवस पुण्यात सतत पाऊस असल्यामुळे त्यानंतर आपण व्हिडिओ केले नव्हते. आजचा व्हिडिओ आपण करतो आहे तो ह्या पॉईंटपासून करतो आहे. ह्या पॉईंटपासून म्हणायचं म्हटलं तर हे समोर जे दिसते आपल्याला संगम घाट, ती मेट्रो चालली आहे पहा समोरून. आणि इथपर्यंत आपण दोन व्हिडिओ केले होते. आज आपण जे पाहणार आहोत ते ह्याच्या मागचा, म्हणजे इथपासून स्टार्ट करणार आहोत Sangamwadiच्या जवळ. आणि नदीपात्रात जर पाहिलं तर आपल्याला असं दिसतं आहे, ही आपली Mula मुठा नदी संगम झाल्यानंतर आलेली. हे समोर दिसतं आहे ते नाईक बेट. आणि आपण असं पुढे जाणार आहोत. पुढे म्हणजे मला म्हणायचं आहे येरवड्याच्या दिशेने. येरवड्याच्या दिशेने जायचं असेल तर आपल्याला इकडं समोर जर दिसतं आहे ते येरवड्याच्या दिशेने. आत्ता मी इनफॅक्ट बऱ्यापैकी नदीपात्रात उभो आहे. आणि मागे जर पुन्हा आपल्याला पाहायचं असेल तर मागे आपल्याला असं दिसू शकेल. हे पाहा असं. आणि आपण आता जाणार पुढे आणि नदीपात्रातली कामं कुठपर्यंत आलेली आहेत ते पाहण्याचा प्रयत्न करूयात. तर त्याच्यासाठी मला पात्रातून थोडंसं वर जावं लागेल, म्हणजे इथे. तर आपण आता तिथे जाऊयात. नदीपात्रातनं वर आल्यानंतर आपल्याला पहा अशी कामं झालेली दिसू शकतात. ही Mula मुठा नदी सुधार प्रकल्पाची कामं आहेत. पुन्हा हे समोर नाईक बेट आहे आणि हे नदीपात्र. तर आत्ता ह्या मागच्या आठवड्याभरातल्या पावसाने पहा बरंचसं असं इथलं माती वगैरे वाहून गेलेली आहे. आणि आपण असं पुढे जाणार आहोत, म्हणजे येरवड्याच्या दिशेने. आणि आपण आलो संगम घाटाच्या दिशेने. समोर जर तर तो Sangamwadiचा रस्ता आहे. आणि ही कामंसुद्धा बऱ्याच वेगानेच म्हणूयात. पण आता पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळ्यात किती वेगाने कामं होतात ते थोडंसं अवघडच आहे. जाऊयात पुढे. हे जर पाहू शकलो आपण तर ह्या पावसामुळे इथे झाडं लावलेली होती ती पण वाहून गेलेली आहेत. आणि आता पावसाळा तर सुरू झालेला आहे, याच्या पुढे किती कामं होतात, कसे होतात पाहूयात.
थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला असं दिसू शकतं आहे. इनफॅक्ट खरं त्या कडेच्या रस्त्याने तर मला माझी स्कूटर जाऊ शकणार नाही, कारण अतिशय चिखल झालेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जर आठवत असेल तर मी ह्या चिखलामध्ये अतिशय घाणेरडा अडकलो होतो, माझी स्कूटर अडकून पडली होती. एनिवे, तर आपण ही जी कामं पाहतो आहे ती अशी झालेली पाहतो आहे. हे समोर नाईक बेट आणि ही नदी सुधारणाची कामं मागं असेल तर आपण बऱ्यापैकी झालेली आहेत आणि पुढे निघालो आहेत. ते नाईक बेट तिथे संपत आहे त्या कोपऱ्यावर. जसं पाहिलं आपण, हे एक मोठं नाईक बेट आहे आणि पलीकडे एक छोटं नाईक बेट आहे. जाऊयात अजून थोडं पुढे. इकडे थोडासा रस्ता आहे जाण्यासारखा, आणखी किती जाता येईल मला माहिती नाही आहे, पण मॅक्झिमम जाण्याचा प्रयत्न करूयात. चला तर अजून थोडं पुढे आल्यानंतर मला असंच दिसतंय. पहा, आपण असं मागून येत आहोत आणि ही रस्त्याची नदी सुधार प्रकल्पाची कामं आपण पाहतो आहोत. पुन्हा हे नाईक बेट आहे जे इथपासून सुरू झालेलं आहे आणि असं पुढे ही जी कामं आहे तिथे झाडंसुद्धा बऱ्यापैकी लावून झालेली आहेत. आता ही पावसाळ्यात त्याची व्यवस्थित निगा राखली पाहिजे. आणि आपण असं पुढे निघालो. आपल्याला दिसू शकतं आहे ही पात्रातली जी काही मोठी झाडं आहेत ती काही तोडलेली नाही आहेत, जे ॲज it is आहेत तशी आहेत. पहा, ही नवीन लावलेली फक्त जी सुशोभीकरणासाठी. हे पाहिजे, जर झाडं दिसत असतील पात्रातली तर पात्रातली झाडं तशीच ॲज it is आहेत, ती काही तोडलेली नाही आहेत. उदाहरणार्थ हे झाड पहा, माझ्या मागे दिसतंय ते, हे लिटरली नदी पात्रातच आहे. आपण असं मागच्या दिशेने येरवड्याकडे जाणार आहोत आणि हे समोर जे दिसतंय ते संगम घाट. आता हे हेलिकॉप्टर पहा दिसत असेल तर येरवड्याच्या दिशेने चाललेलं आहे. जाऊयात आपण असं आता पुढे पुढे या दिशेने, म्हणजे येरवड्याच्या दिशेने. तर येरवड्याच्या दिशेने जाताना माझी स्कूटर ऑलमोस्ट जाऊ शकणार नाही आहे, कारण हा पहा असा खूप अजूनही खूप चिखल आहे. हे पहा, मी म्हटलं तसं हा अतिशय घाण म्हणजे चिखल आहे, इथून स्कूटर काही जाऊ शकणार नाही. त्यामुळे आपल्याला जे काय पाहायचं असेल ते असं इथपासूनच पाहावे लागेल.
समोर आता तिथे नाईक बेट संपत आहे, पलीकडच्या बाजूला भैयावाडी आहे आणि मी इनफॅक्ट आत्ता उभा आहे तो Sangamwadiच्या दिशेला उभा आहे. मागून आलो आहोत म्हणजे संगम घाटाच्या दिशेने आलेलो आहे. आणि अशा पुन्हा जर पाहायचं झालं तर हे पहा नदी, हे नदीपात्रातलं जसं आपल्याला माहिती आहे की नदीचं पात्र एक पात्र या बाजूने आहे आणि छोटं पात्र पलीकडच्या बाजूने सुद्धा आहे, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. हे पहा, अशा चिखलातून माझी स्कूटर जाऊ शकणार नाही आहे. पूर्णपणे कडेला सर्व चिखलच आहे अजूनही, कारण बराच पाऊस झाला आहे पुण्यात. त्यामुळे जे काय पाहायचं असेल आपल्याला तर इथूनच पाहावं लागणार आहे. आपण असं पुढे येरवड्याच्या दिशेने निघालेलो आहे. पुन्हा पाहू शकतो नदीपात्रातली ही झाडं काही तोडलेली नाही आहेत, हे ॲज it is जसे आहेत तसेच ठेवलेली आहेत. नदीपात्रातनं जर पाहायचं झालं आपल्याला आपलं या तर समोर मागच्या बाजूला हा जो दिसतोय तो ते समोर नाईक बेट आहे. आणि आपण आता ह्या जी कामं झालेली आहेत तिथून पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे जे निघालो आहे आपण ते असं येरवड्याच्या दिशेने निघालेलो आहोत. आणि आपण पाहतोच आहोत जागोजागी असे छोटे छोटे घाट बनवलेले आहेत की जेणेकरून नदी पात्रात सुद्धा उतरता येईल. हे पाहिजे असे इथून आपण उतरलं की नदीपात्रात जाऊ शकतो. आणि जसं आपल्याला माहिती आहे की भविष्यामध्ये इथे सुद्धा बोटिंगची सुद्धा व्यवस्था करण्यात येणार आहे. हे असे छोटे छोटे घाट बनवलेले आहेत जेणेकरून नदीपात्रात उतरवता येईल. जाऊयात आपण खाली पाहूया आणि नदीपात्रात. पुन्हा मी नदीपात्रात उतरतोय, ऑलमोस्ट नदीपात्रात उतरतोय. हे नदीचं पात्र समोर आपलं ते नाईक बेट. आणि जर इथून पुन्हा पाहायचं म्हटलं तर आपल्याला असं दिसू शकतं आहे. आपण या दिशेने आलेलो आहेत आणि असं वरून व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतो आहोत. जी मी म्हटलं तुम्हाला की नदीपात्रातली जी मोठी झाडं आहेत ते अशी जे ॲज it is ठेवलेली आहेत.
हा छोटासा घाट नदीपात्रात उतरण्यासाठी आणि आपण ह्या दिशेने निघालोत. हे पावसामुळे बरंचसं वाहून गेलं असेल मे बी. आणि आपण येरवड्याच्या दिशेने असं निघालोत, असं मागून आलोत. मागच्या बाजूला दिसतोय आपल्याला संगम घाट. ह्या नदीच्या दोन्ही कडेने आपली हा प्रकल्प सुरू होतो आहे, सुरू आहे म्हणजे. आणि इथे ते नाईक बेट संपत आहे. आपण पाहू शकतो काही ठिकाणी फार वेगवान कामं चालली आहेत आणि काही ठिकाणी पुन्हा स्टॉप अशी आहेत. म्हणजे कामं तर इनफॅक्ट सगळीकडेच चालू आहेत, पण कुठे वेग द्यायचा आणि कुठे कमी करायचं ते कॉन्ट्रॅक्टरला माहिती असेल, त्यामुळे ते अर्धवट कामं ठेवलेली आहेत. आता पुढे आल्यानंतर आपल्याला दिसतं आहे हे नाईक बेट इथे संपलेलं आहे. जसं मी म्हटलं की नदीचं एक पात्र इकडे आहे आणि एक पात्र पलीकडे आहे आणि मध्ये बेट निर्माण झालेलं आहे, याला की ज्याला नाईक बेट म्हणतात. आपल्याला दिसू शकताय समोरच्या बाजूला सुद्धा नदीपात्रातली कामं आहेत. जे नाईक बेट आहे ते इथपासून सुरुवात झालेली आहे. हे पहा, हे असं, आणि हे पूर्ण नाईक बेट आहे. आता आपल्याला ते संगम घाट दिसायचा बंद झालेला आहे, कारण आपण बरंच अंतर आलेलो आहे. आणि पुन्हा पाहायचं म्हटलं आपल्याला तर आपण असं मागे येरवड्याच्या दिशेने चाललो होतो. तर येरवड्याच्या दिशेने जात असताना आपल्याला समोर ते पहा, समोर आता बऱ्यापैकी स्पष्ट बंड गार्डनचा बंधारा दिसू लागला आहे. अर्थात अजूनही लांब आहे तो. त्यानंतर समोरचं जे आहे ते बंड गार्डन येरवडा, आपलं सॉरी बंड गार्डन किंवा ही भैयावाडी. आणि मी आत्ता जो उभा आहे तो Sangamwadiच्या दिशेने उभा आहे. आपण असं पुढे निघालोत. मी जसं म्हटलं की आपल्याला आपण Sangamwadiच्या दिशेने निघालो आहे. पुन्हा दाखवायचं म्हटलं तर हे नाईक बेट इथपासून सुरू होतं पहा. हे नदीपात्रातली कामं. आणि हे सुशोभीकरणाची कामं.
बऱ्यापैकी फ्लोरिंग चाललेलं आहे, म्हणजे झाडंसुद्धा बऱ्यापैकी लावतायत. म्हणजे अजून हा जो प्रकल्प आहे Mula मुठा नदी सुधार प्रकल्प ऑलमोस्ट 2-3 वर्ष झालेली आहे सुरू होऊनसुद्धा, आणि केव्हा पूर्ण होणार आहे मला खरं कल्पना नाही आहे त्याची. त्यामुळे आपलं विनाकारण कमेंट करण्यात मजा नाही आहे. पण आपण पाहू शकतो. आणि इनफॅक्ट आता तर पावसाळा सुरू झाला आहे, आता तर कामाचा वेग निश्चितच कमी होईल, कारण ते कामच करू शकणार नाहीत पावसाळ्यात जास्त असा. आणि मी आता Sangamwadiच्या दिशेचे कामं आपण पाहतोय. जसं म्हटलं मी, समोर जे आहे ते बनगडच्या दिशेने किंवा ते भैयावाडी म्हटलं जातं त्याला, तिकडची बरीचशी कामं झालेली आहेत. आपण इनफॅक्ट त्याचा थोडाफार व्हिडिओसुद्धा पाहिलेला आहे. तर याच्या पुढे जायचं जरी माझी इच्छा मला वाटलं तरी हा खूपच जास्त मोठ्या प्रमाणात चिखल असल्यामुळे मला याच्या पुढे काही जाता येणार नाही असं वाटतं आहे. मी मॅक्झिमम इथपर्यंत पोहोचू शकतो. याच्या पुढे मला पायीसुद्धा जाता येणार नाही आहे, स्कूटर तर दूरच. पण तर इथपासून पाहत असताना आपल्याला दिसत आहेत की इथे कामं व्हायची आहेत अजून, जी की अशी मागे झालेली आहेत बऱ्यापैकी. असं आपण मागून आलेलो आहोत. तर थांबूयात आपण आता इथे. हा पहा, याच्या पुढे बन गार्डन, आणि जर पाहायचं असेल पाहू शकू पुन्हा एकदा इथून तर असं समोर भैयावाडी, त्यानंतर बन गार्डन भैयावाडी, तिथेसुद्धा छोटे घाट बनवलेलं आहे. आणि हे जे नाईक बेट दिसतंय पहा, जसं मी म्हटलं की नाईक नदीचं एक पात्र तिकडून आहे आणि एक पात्र इकडून आहे, म्हणजे मोठं पात्र या बाजूने आहे, छोटं पात्र तिथून आहे. याच्याही पुढे छोटंसं एक नाईक बेट आहे. आणि आपण असं आलो आहोत Sangamwadiच्या दिशेने किंवा संगम घाटाकडून आलेलो आहोत. संगम घाटाकडून म्हणजे जिथपासून आपला हा प्रकल्प सुरू होतो आहे, संगम घाट ते मुंडव्यापर्यंत, आणि इथपर्यंत आपण येऊ शकतो आहे. तर चॅनल लाईक करा, चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. God bless all of you.